आणि आता बुलेटिनमध्ये पाहणार आहोत पंचवीस मिनिटात पन्नास Batmya वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. सांगलीत लिंबाच्या दरात मोठी वाढ झाली आहे. एक ते दोन रुपयांचा लिंबू आता दहा ते पंधरा रुपयांना मिळत असल्यानं लिंबू सरबत महागले. काही हॉटेल चालकांनी तर चक्क कोणत्याही पदार्थासोबत लिंबू मिळणार नसल्याचे बॅनर्स लावलेत. अमरावतीचा मेळघाट व्याघ्र प्रकल्प आता जागतिक पर्यटन नकाशावर आलेला आहे. सीएटीएसच्या कन्झर्वेशन अश्युर्ड टायगर स्टँडर्डकडून मेळघाट व्याघ्र प्रकल्पाला मान्यता मिळालेली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर इथल्या जागृत मारुती शिरसाळा देवस्थानला ब वर्ग तीर्थस्थळाचा दर्जा मिळालेला आहे. राज्यभरातून भाविक इथे गर्दी करत असतात. अमरावतीतील सिटी बस गेल्या पंचवीस दिवसांपासून बंद आहेत. कंत्राटदारानं पालिकेचे ऐंशी लाख रुपये थकवल्यानं पालिकेकडून बसचं कंत्राट रद्द करण्यात आलंय. दरम्यान या सगळ्याचा फटका सर्वसामान्य अमरावतीकरांना बसतोय. सातारा जिल्ह्यातील एकशे तीस गावांमध्ये पुन्हा जलयुक्त शिवार अभियान राबवण्यात येणार आहे. याकरता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. जिल्हा मृद आणि जलसंधारण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या शिवार फेरीतून गावं निश्चित केली जाणार आहेत. गोंदियाच्या तिरोडा नगर परिषदेची कर वसुलीसाठी धडक मोहीम राबवण्यात येते. कर थकवल्यास प्रशासनाकडून जप्तीची कारवाई सुरू करण्यात आली आहे. दरम्यान महिला नागरी पतसंस्थेतील टेबल खुर्च्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत. वाशिमच्या कारंजा इथे विहिरीला कठडे नसल्यामुळे गाय तीस फूट खोल विहिरीत पडली. दरम्यान प्राणीमित्र आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून या गायीला बाहेर काढण्यात यश आलंय. या घटनेनंतर आता विहिरीवर संरक्षक जाळी टाकण्याची मागणी होतीये. स्वातंत्र्यवीर सावरकर आमच्या श्रद्धेचा विषय आहे. सावरकरांवरील टीका खपवून घेणार नाही. राहुल गांधींच्या टीकेवर Sanjay Raut यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान Sanjay Raut दिल्लीत जाऊन राहुल गांधींची भेट घेणार आहेत. खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री ekenath shinde आणि raj thackeray यांच्या भेटीवरून निशाणा साधलाय. काल सदू आणि मधू भेटले. मालेगावच्या सभेमुळे raj thackeray आणि शिंदेंच्या भावना उचंबळून आल्या असतील असा खोचक टोला त्यांनी लगावला. भाजपने रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा येथील सहा ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच तसंच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे रायगडमध्ये भाजपची संघटनात्मक ताकद आणखीनच वाढली आहे. राहुल गांधींनी ओबीसी समाजाचा अवमान केल्याप्रकरणी मुरबाडमध्ये भाजपनं आंदोलन केलंय. आमदार कथोरेंच्या नेतृत्वात कल्याण मुरबाड मार्गावर रास्ता रोको करण्यात आलाय. राहुल गांधींवरील कारवाईमुळे जळगावच्या चोपडामध्ये काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. चोपड्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेसनं निषेध आंदोलन करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. देवगडमधील वाडापालय परिसरात घडलेल्या अग्नितांडवाची आमदार Nitesh Rane यांनी भेट देऊन पाहणी केली. फणसे, पडवणे आणि पालय या भागातील सुमारे पन्नासहून अधिक हापूस आंब्याच्या बागा आगीत जळून खाक झाल्यात. या बागा जळाल्यानं आंबा बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय.
लग्नावरून परतत असताना वराडाला भीषण अपघात झाला. एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय तर पाच जण या अपघातात जखमी झालेत. औसा तालुक्यातील चलबुर्गा पाटीजवळ हा अपघात झाला. कारवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. देवी महाकालीच्या चैत्र नवरात्र यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. चैत्र शुद्ध षष्ठीपासून वैशाख पौर्णिमेपर्यंत ही यात्रा असते. महिन्याभरात चार राज्यातून लाखो भाविक चंद्रपुरात देवी दर्शनासाठी येत असतात. आंदरमावळातील वडेश्वर ग्रामदैवत डोंगर निवासनी सटवाई मातेच्या पूर्ण निर्वाण दिनानिमित्त ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून देवीला चांदीचा मुखवटा आणि सोन्याचे अलंकार अर्पण केलेले आहेत. या देवीच्या दर्शनासाठी पुणे मुंबईहून भाविक येत असतात. देहूच्या येलवाडीत जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या पाणीपुरवठा योजनेसाठी अकरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते या पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन पार पडलं. अमरावतीतील धामणगाव रेल्वे शहरात शांततेचा संदेश देण्यासाठी भिक्षू संघाच्या वतीनं शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं. बारा हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. गुढीपाडव्यापासून नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची आवक वाढलेली आहे. त्यामुळे आंब्याच्या दरात घट होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. सध्या एका पेटीसाठी तीन ते साडेतीन हजारांचा दर आहे. कांद्यानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांना रडवलंय. सटाणा बाजार समितीमध्ये कांद्याला प्रति किलो मागे सव्वा रुपयांचा भाव मिळतोय. त्यामुळे वाहन आणि इतर खर्चासाठी शेतकऱ्यावर आपल्याच खिशातून पैसे खर्च करण्याची वेळ आली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून लेट खरीप कांद्याला उत्पादन खर्चाच्या खाली दर मिळतोय. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक कोंडीत सापडलेत. सटाणा बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांनी उन्हाळ कांद्याला अवघा एक रुपया पंचवीस पैसे प्रति किलो दर दिलाय. शेतकऱ्यावर जवळचे पैसे घालून भाडे देण्याची वेळ आली आहे. देशात यंदा मिरची उत्पादन घटलेलं आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही तेलंगणा, महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये मिरची पिकावर तुडतुड्यामुळे मोठं नुकसान झालंय. यामुळे जवळपास पन्नास ते साठ टक्क्यांनी मिरचीचं उत्पन्न घटलंय. अकोल्यातील खुल्या बाजारात हरभऱ्याला आधारभूत किमतीपेक्षा कमी दर मिळत असल्यानं यंदा शासकीय हमीभाव खरेदीला प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत सर्व खरेदीदार एजन्सीच्या केंद्रांवर मिळून सहा लाख क्विंटलपेक्षा अधिक खरेदी अवघ्या दहा दिवसात झाली आहे. राज्यातील साखर कारखान्यांनी राखीव साठ्याची ऑनलाईन माहिती वेळेत सादर न केल्यास एप्रिलचा साखर विक्री कोटा दिला जाणार नाही, असा इशारा केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं दिलाय. राज्याचं मुख्य पीक असलेल्या कापूस बियाणे दरात यंदा त्रेचाळीस रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे बीजी टू तंत्रज्ञान कापूस वाणाचे दर आठशे दहा रुपयांवरून आठशे त्रेपन्न रुपयांवर पोहोचले. सौदे होऊनही बेदाणा खरेदीला ऐनवेळी नकार देणाऱ्या प्रकाराची राज्याचे पणन उपसंचालक अविनाश देशमुख यांनी दखल घेतली आहे. या प्रकाराबाबत सहकारी संस्थांच्या जिल्हा उपनिबंधकांनी तातडीनं चौकशी करून कारवाई करावी असे आदेश दिले. कापूस उत्पादक शेतकरी संकटात आलाय. हमीभाव मिळत नसल्यानं कापूस शेतकऱ्याच्या घरातच पडून आहे. व्यवहारच न झाल्यानं यंदा शेतकऱ्यांच्या मुलामुलींची लग्न रखडली आहेत. त्यामुळे कापसाला हमीभाव देण्याची मागणी शेतकरी करतायत.
वर्षभराच्या शांततेनंतर काही खासगी रुग्णालयांमध्ये कोविड नाईन्टीन वॉर्ड पुन्हा सुरू करण्यात आलेले आहेत. दररोज काही मोजकेच रुग्ण इथे दाखल होत आहेत. मात्र दिवसेंदिवस कोरोनाच्या प्रकरणांचा वाढता आलेख लक्षात घेता रुग्णालयांनी आता कोविड नाईन्टीन वॉर्ड पुन्हा उघडायला सुरुवात केली आहे. वाढत्या केसेस पाहता मागणीमध्ये वाढ अपेक्षित असली तरी या क्षणी कोविड लस खरेदी करण्याचा राज्याचा हेतू नाही. शिवाय सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून कोविशिल्ड लसीचा पुरवठा होत नाहीये, जी महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांना मिळाली आहे. नगण्य मागणीमुळे लस खरेदी सुरू ठेवण्याची कोणतीही योजना नसल्याचं केंद्र सरकारनं सूचित केलं असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. हमसफर आणि अमृतसर एक्सप्रेसला आता शेगाव स्थानकावर थांबा मिळणार आहे. त्यामुळे आता वाशिमकरांचं शेगाव दर्शन देखील सुलभ होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील हजारो प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. औरंगाबादच्या नामांतरावर मागील महिन्याभरापासून आक्षेप हरकती सूचना दाखल होत आहेत आणि आज या प्रक्रियेचा शेवटचा दिवस असून मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजप मिरवणूक काढत नामांतराच्या समर्थनार्थ एक लाख पत्र सादर करणार आहे. धुळे महानगरपालिकेनं मालमत्ता आणि पाणीपट्टी कर न भरणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. थकबाकीदारांची नावं वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात येणार असून चौका चौकात त्यांच्या नावाचं होर्डिंग देखील लावण्यात येणार आहे. कर वसुलीसाठी लोणावळा नगर परिषदेनं कंबर कसली असून कर न भरणाऱ्यांच्या विरोधात नगर परिषदेनं ॲक्शन सुरू केली आहे. काही हॉटेल आणि खासगी मालमत्ता यांचं पाणी कनेक्शन कट करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील एक्क्याऐंशी गावांच्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेतील वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. पंचेचाळीस लाखांचं वीज बिल थकीत असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. गडचिरोलीत आता एका ऐतिहासिक वास्तूचा साक्षीदार होणार आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या मुख्यद्वारासाठी गडचिरोलीतील सागवान लाकडाचा वापर करण्यात येणार आहे. यासाठी गडचिरोलीमधून एक हजार आठशे पंचावन्न घनफूट सागवान लाकूड पाठवण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर ते वैजापूर राष्ट्रीय महामार्गावरील शिऊर ते देवगाव रंगारी दरम्यान होत असलेलं विस्तारीकरण आणि डांबरीकरणाचं काम लवकर उरकण्याची घाई कंत्राटदार करतायत. डांबरीकरण कामाला चार दिवसांपासून सुरुवात झाली आहे, मात्र डांबरीकरण चार दिवसातच लगेचच उखडू लागले. प्राथमिक आरोग्य केंद्रातील मद्यपी शिपायांना चिमुकल्या मुलीवर उपचार करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार पालघरच्या तलासरी तालुक्यातील उधवा इथे घडलाय. हा शिपाई मुलीला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न करत होता. या घटनेमुळे पालघर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. गोंदिया रेल्वे स्थानकात गाडीत चढणाऱ्या प्रवाशांच्या खिशातून मोबाईल चोरणाऱ्या चोरट्याला प्रवाशांनी पकडलं. या चोरट्याला प्रवाशांनी गोंदिया रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिलंय. लांडग्यांच्या हल्ल्यात पाच शेळ्या ठार झाल्याची घटना भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील इटान इथे घडली आहे. गायीच्या हंबरण्याचा आवाज ऐकून पशुपालकाला जाग आली आणि संपूर्ण प्रकार समोर आला. वन विभागाला या घटनेची माहिती देण्यात आली असून या पशुपालकांना नुकसान भरपाईची मागणी केली आहे. वरळी सीफेस कार अपघातचा दोषी सुमेर मर्चंट याच्या रक्त तपासणीचा अहवाल समोर आलेला आहे. अपघाताच्या वेळी तो दारूच्या नशेत होता. एकोणीस मार्चला पहाटे वरळी सीफेस इथं कथित वेगवान कारनं दिलेल्या धडकेत जॉगर राजलक्ष्मी विजय या टेक फर्मच्या सीईओ यांचा मृत्यू झाला होता. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे केंद्रीय आरोग्य विभाग सतर्क झालाय. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची दुपारी साडेचार वाजता सर्व राज्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक होणार आहे.
इबोलासारख्या व्हायरसचा धोका दिवसेंदिवस वाढतोय. या व्हायरसमुळे आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झालाय. दक्षिण आफ्रिकेमध्ये इक्वेटोरियल गिनीमध्ये मार्बर्ग व्हायरसचा उद्रेक झालाय. या व्हायरसमुळे सात लोकांचा मृत्यू झालाय. rahul gandhi प्रकरणाचे पडसाद आजही संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटण्याची शक्यता आहे. भाजपनं खासदारांसाठी व्हीप जारी करण्यात आलेला असून काँग्रेस नेते काळ्या फिती लावून संसदेमध्ये जाणार आहेत. rahul gandhi ंनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबत केलेल्या वक्तव्यामुळे भाजपा आक्रमक झाले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करू नका, तुम्ही स्वप्नातही सावरकर होऊ शकत नाही, असा इशारा केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी दिलाय. खलिस्तानी समर्थक अमृतपालचा शोध सुरू आहे आणि दरम्यान याच पार्श्वभूमीवर भारत नेपाळ सीमेवर अलर्ट जारी करण्यात आलाय. या प्रकरणात आतापर्यंत तीनशे त्रेपन्न जणांना अटक करण्यात आली आहे. आरबीआयच्या चलन धोरण समितीची तीन दिवसीय बैठक तीन ते सहा एप्रिलला होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँक चलन आढाव्यात व्याजदरात पुन्हा शून्य पूर्णांक पंचवीस टक्के वाढ करण्याची शक्यता आहे. आर्थिक संकटात सापडलेल्या पाकिस्तानची अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी माजी पंतप्रधान इम्रान खान यांनी दस कलमी कार्यक्रम जाहीर केलाय. पाकिस्तानला संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारकडे योजना नसल्याची टीका देखील इम्रान खान यांनी केली आहे. अमेरिकेच्या जॉर्जिया राज्याला चक्रीवादळाचा फटका बसलाय. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झाला असून अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडली आहेत. आज पनवेलमधील महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या अर्थात आयटीआयच्या मुख्यालय इमारतीचं भूमिपूजन राज्याचे नवीन राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री ekenath shinde आणि उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen lokmat.